सुस्वागतम. कविता तिसरी, माझ्या अंगणात. गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडलं आणि माझ्या अंगणात लक्क चांदणं पडलं. काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची रास, अंगणात माझ्या डोले रान मेव्याची मिजास. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुन्ह्या गोविंदानं खावा. जीव दमतो शिनतो घास भरवते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर, दूर उडून या जाता आसू येती गालावर, दूर उडून या जाता आसू येती गालावर. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.